चला आज आपण नवीन वर्षाच्या स्वागतासाठी काहीतरी गोड पदार्थ बनवूया. नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजचा आपला पदार्थ न फसणार आहे. तर काय होतं, कधी कधी आपण खूप मेहनत करून गुलाबजाम बनवतो आणि उकलतात किंवा पाकात मुरले नाही जाणार, काही हरकत नाही. आज आपण तुम्हाला जमेल ह्या पद्धतीने गुलाबजाम बनवूया. गुलाबजामसाठी साहित्य काय बघूया. दूध पावडर लागणार आहे आपल्याला, मावा लागेल आणि साखर आहे आणि आणखीन साहित्य लागणार आहे, ते आपण गुलाबजाम बनवता बनवता बघूया. चला आपण गुलाबजाम बनवायला सुरुवात करूया. गुलाबजामसाठी आपण साहित्य काय घेतलंय ते वजन करूया. आपण मावा पाव किलो घेतलाय म्हणजे 250 ग्राम. पाक बनवण्यासाठी आपण 200 ग्राम साखर घेतले. मावा एका ताटात काढून घेतलाय. आधी आपण मावा आहे ना मोकळा करून घेऊया, म्हणजे आपल्याला पिठासारखा मळता येईल. एकदम मोकळा करून घ्यायचा. माव्यामध्ये दूध पावडर घालूया, 1 चमचा मैदा घालूया. तर सर्व आपण व्यवस्थित करून मळून घेऊया. चांगलं मळून मळून घ्यायचं आपल्याला पिठासारखं. जेवढं आपण मऊ करू ना तेवढं आपले गुलाबजाम छान बनणार. वेळ नाही लागणार आहे, थोड्याच वेळात होऊन जाईल. आधी आपण मैदा, दूध पावडर आणि मावा व्यवस्थित मिक्स करूयात. मैदा आपण याच्यासाठी घेतला आहे. मैदा घातल्यामुळे काय होतं, एकदम मिळून येतं. आता आपल्या आहे ना हे तळाट आहे, हे असं लावून आपल्याला खवा चांगला मळून मळून घ्यायचा आहे. पीठ आपलं छान मळून झालं. आता काय करायचं आहे, एक छोटासा गोळा घ्यायचा आहे. गुलाबजाम छोटे छोटे बनवायचे. घेऊन असा गुलाबजाम वळून बघायचा. गुलाबजाम आपला छान वळला म्हणजे पीठ मळून झालं. आता आणखीन मळायची गरज नाही. आता आपण हे पीठ साईडला ठेवून पाकासाठी लागणार आहे ती वेलची कुटून घेऊया. आपण 4 वेलच्या घेतल्या. ताजी ताजी वेलची कुटून घातली ना का चव आणि छान सुगंध येतो, म्हणून लगेच कुटून घालायची. कुटलेली वेलची एका छोट्या वाटीत काढते. आपण वेलची कुटून घेतली ना त्याची साल पण टाकली होती. आता हे बघा, हे साली आहेत ना, असे छोटे छोटे तुकडे काढून घ्यायचे, पाकामध्ये छान दिसतात. आणि आपण पाकामध्ये टाकून देणार आहोत वेलचीबरोबर. पाक बनवण्यासाठी आपण कढई घेतले, साखर घेतलेले आपण कढईमध्ये घालूया. पाक बनवण्यासाठी कधीही असं पसरट भांडं घ्यायचं, कढई नसेल तर पॅन किंवा आपली लंगडी वगैरे असते त्याच्यात बनवायचं. म्हणजे काय आपल्याला गरम गरम गुलाबजाम टाकायचे असतात ना, त्याच्यासाठी बरं पडतं. आता आपण पाणी घालूया. आपण 1 वाटी साखर 3 वाट्या पाणी घेतलं आहे. कढई आपण गॅसवर ठेवूया. पाकाला उकळी येते, थोडं मिक्स करून घेऊया. पाकामध्ये केसर घातले म्हणजे काय आपला रंग छान येतो. केसरचा बघितलं लगेच कलर उठून दिसतो. पाकामध्ये वेलचीची साल घालते आपण मग अशी बारीक केलेली. पाक आपला झाला आहे, गॅस बंद करते आणि आपण गुलाबजाम बनवूया. आपण पीठ एकदा परत मळून घेऊया, म्हणजे आपले गुलाबजाम आहेत एकदम चांगले बनतील. एक पिठाचा छोटासा गोळा घेते.
एवढा हातावर गोल गोल फिरवून बघायचं. गुलाबजाम उकललं नाही म्हणजे आपले छान झाले. बघितलं, कुठेही उकललेलं दिसत नाही. पण आणखीन थोडेसे आपण असे गोल करून घेऊया, आकार देऊया त्यांना. बघितलं किती छान आणि पटकन होतात. म्हणून आपण माव्याचे गुलाबजाम बनवतो ना तेव्हा आपला वेळ जात नाही आणि चांगले बनतात. तुम्ही सणासुदीला घरी कशाचे गुलाबजाम बनवता मला सांगा, मी नक्की बनवून बघेन. कारण काय आपल्याला वेगळं वेगळं काय काय बनवायचा प्रयत्न करत असतो आपण. मग ते कोणी बनवलेले असले तर आपल्याला शिकायला काही हरकत नाही. मी तर बघत असते कोणी काय चांगलं बनवलं, आपली आजी आत्या असते, कोणी काकी असते, गावी गेले की मी लक्ष देते कोण काय बनवतं आहे. आपल्याला चांगलं वाटलं का ते लक्षात ठेवून आपण बनवायचे. पण माव्यामध्ये 1 चमचा मैदा घातला, त्याच्यामुळे आपले गुलाबजाम किती छान बनतात, अजिबात उकलत नाही. मी राहिलेले सर्व गुलाबजाम बनवून घेते. गुलाबजाम आपले बनवून झाले. आपण गॅस पेटवून कढई ठेवूया. तेल गरम झाले, आपण गुलाबजाम सोडूया. जेवढे बसतील तेवढे सोडायचे, एकत्र जास्त नाही. गॅस बारीक ठेवला आहे. गुलाबजामला हलक्या हाताने मिक्स करायचे. लवकर आपले कलर येतोय, पण थोडा वेळ थांबायचं, लगेचच काढून घ्यायचे नाही. आता आपल्याला दिसतात असे लाल झालेले, पण नंतर कच्चे वाटतात. गुलाबजाम तळण्यासाठी आपण लोखंडाची कढई घेतले. लोखंडाचे गुणधर्म आपल्या आरोग्यासाठी चांगले असतात, म्हणून मी नवीन आणले लोखंडाची कढई. बारीक गॅसवर आपल्याला असं मिक्स करत राहायचं आहे. चांगला लाल कलर करायचा आहे आपल्याला. गुलाबजाम झालेत, मी काढून घेते. तळलेले गुलाबजाम आपल्याला लगेचच गरम पाकामध्ये घालायचे आहेत. गरम पाकामध्ये घातल्यामुळे काय होतं, छान आतपर्यंत पाक मुरला जातो. मी राहिलेले गुलाबजाम तळून घेते. गुलाबजाम आपले तळून झालेत. गुलाबजाममध्ये टाकण्यासाठी बदामाचे काप करूया. पातळ कापून घ्यायचे बदाम आपल्याला, असे छोटे तुकडे काढायचे. गुलाबजाममध्ये आपण वेलची कुटून घेतली ती घालूया. छान सुगंध येतो वेलचीचा. आणखीन बदामाचे काप घालूया, छान दिसतात एकदम. आपण मावा घ्यायला जातो तेव्हा गोड मावा घ्यायचा नाही, साधा मावा घ्यायचा. गोड माव्यामध्ये साखर वगैरे असते, मग आपले गुलाबजाम ना तेलामध्ये किंवा तुपामध्ये विरघळतात. तर आपण वेलची पावडर थोडं मिक्स करूया. हळवार चमच्याने मिक्स करूया, कारण आपले जे गुलाबजाम आहेत ते पाकामध्ये छान फुलले गेले. म्हणून गुलाबजाम तळून झाले की लगेच गरम गरम पाकात टाकायचे, म्हणजे असे छान फुलतात. आता आपण काय करूया, 2 तास असेच पाकामध्ये मुरायला ठेवूया गुलाबजाम, म्हणजे छान आणखीन मऊ होतील. आपण गुलाबजाम पाकात ठेवले होते, बघूया. गुलाबजाम आपण बघू शकतो किती छान पाकात मुरले, मऊ झालेत एकदम. आपण गुलाबजाम एका बाउलमध्ये काढून घेऊया. बाउलमध्ये 2-3 गुलाबाच्या पाकळ्या घालूया छान दिसण्यासाठी. आपल्या झाडाचा गुलाब काढलाय.
थोडंसं आधी पाक घालूयात. आपल्याला बघूनच कळतंय आपले गुलाबजाम किती छान झाले. गुलाबजाम आपले एकदम रसरशीत बनलेत, बघू शकता. असं आपण हातात घेतलं तर पाक खाली गळतंय, किती छान बनलेत. तुम्ही पण असे छान छान पदार्थ बनवा आणि नवीन वर्षामध्ये स्वतःची काळजी घ्या. आपण गुलाबजाम फोडून बघूया. बघू शकता आतमध्ये किती छान मुरला गेलाय पाक. एकदम आपले गुलाबजाम छान झालेत. आता मग काय कडक होतात, तुटले जात नाही लवकर, तसे गुलाबजाम चांगले नाही लागत. हे बघा, एकदम छान आपले गुलाबजाम बनलेत की नाही. असा गुलाबजाम खाण्यासाठी चांगला लागतो.